आज सोलापूर जिल्ह्यात कोकण व पुण्यासारखा मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी संततधार पावसाने हजेरी लावली आहे. सखोल भागात पाणी साठल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. काही जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्टही जारी करण्यात आलाय. हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ आहे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील शिवणे इथला. आज सायंकाळी शिवणे येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसामुळे शिवणे गावात सर्वत्र पाणीच पाणी झालंय. ओढे नाले तुडुंब भरलेत. काही जणांच्या विहिरीवरून बाहेर पाणी पडलंय तर शेतांनाही तळ्याचं रूप आलंय. पुढील दोन दिवसही असाच पाऊस राहील असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. यावर्षी सरासरीपेक्षा मान्सून चांगला बरसत असल्याने शेतकऱ्यांमधूनही समाधान व्यक्त होत आहे.